मित्रांनो, खूप दिवसानंतर आज मला माझा एक मित्र भेटला. बाजारामधून चाललो होतो आणि त्याने मला पाहिलं गाडीवर आणि हाक मारली. मला या थैलीमध्ये त्याने त्याने घेतलेलं काही सामान दिलं आणि ही त्याची दुसरी थैली, शेतातून आणलेला भाजीपाला. मित्रांनो, एक वेळ होती ज्यावेळेस सोबत शिकत असताना एक खेड्यामधून येणारा एका शेतकऱ्याचा मुलगा इतका कॉन्फिडंट, इतका आत्मविश्वासू आणि शहरात राहणाऱ्या हुशार मुलांना मागे पाडायचं मित्रांनो. त्याच्यानंतर D.Ed झालं मित्रांनो. D.Ed मध्ये एवढे छान मार्क पाडले, त्याच्या गावातून D.Ed लागणारा पहिला मुलगा होता तो. विनोद नाव आहे मित्रांनो त्याचं. किती प्रयत्न केले, मेहनत केली त्याने. आपल्या गावातल्या जिल्हा परिषद शाळेत जाऊन तो निशुल्क आपल्या गावातल्या पोरांना शिकवत होता मित्रांनो. लोकांनी शिकून सवरून बेरोजगार आणि पुन्हा शेती करणाऱ्या मुलाला टोमणे मारायला सुरुवात झाली. ते आम्हाला तो कविता म्हणून दाखवायचा मित्रांनो शाळेत असताना. तो काय म्हणायचा, त्याची कविता मला अजूनही आठवते मित्रांनो. त्याने काय म्हटलं होतं, साधारण असता, ॲव्हरेज असता किंवा त्याला शिक्षणातली काहीच माहिती नसती तर आपल्याला एवढं वाईट वाटणार नाही, पण he was a capable person. मग मी थोडंसं त्या ठिकाणी स्ट्रॉंगनेस दाखवून त्याला बोललो की बा अरे हे काय असं आहे ना, श्रीकृष्णानं कसं अर्जुनाला सांगितलं होतं आहे की नाही, आणि अर्जुन लढायला तयार झाला, तसा तू देखील या काय जीवनातला अर्जुन आहे. प्रत्येक जण आपण आपल्या जीवनातले अर्जुन असतो. खरा योद्धा तोच आहे मित्रांनो. जसं की मी त्याला सांगितलं तसं तुम्हाला देखील सांगतो की आपण प्रत्येक जण आपल्या जीवनातले अर्जुन आहोत. मित्रांनो, खूप दिवसानंतर आज मला माझा एक मित्र भेटला. बाजारामधून चाललो होतो आणि त्याने मला पाहिलं गाडीवर आणि हाक मारली. मला या थैलीमध्ये त्याने त्याने घेतलेलं काही सामान दिलं आणि ही त्याची दुसरी थैली, शेतातून आणलेला भाजीपाला. मित्रांनो, एक वेळ होती ज्यावेळेस सोबत शिकत असताना एक खेड्यामधून येणारा एका शेतकऱ्याचा मुलगा इतका कॉन्फिडंट, इतका आत्मविश्वासू आणि शहरात राहणाऱ्या हुशार मुलांना मागे पाडायचं मित्रांनो. आणि आमच्यावर त्याचा खूप चांगला प्रभाव, एवढा मनमिळाऊ आणि कधीही आपल्याकडे जे काय आहे ते ते त्याला द्यायची सवय. आजचंही उदाहरण म्हणजे ते मला पुन्हा ते आठवण झाली त्याची. आपल्याजवळ जे काय आहे ते त्याला दुसऱ्याला द्यायला खूप आनंद वाटायचा. त्याच्यानंतर D.Ed झालं मित्रांनो. D.Ed मध्ये एवढे छान मार्क पाडले, त्याच्या गावातून D.Ed लागणारा पहिला मुलगा होता तो.
विनोद नाव आहे मित्रांनो त्याचं. आज कपडे जराशे साधारणच होते, मळकट होते, डोक्यावर टक्कल पडलं होतं आणि काळा पडला होता. शेतात काम करते बिचारा. आता शेतातलं माळवं विकायला आणलं होतं आणि गाडीवर त्याने बघितलं मला आणि मला हाक मारली आणि मी थांबलो. एकदम ओळखू तर नाही आला, पण मग बघितल्यानंतर आठवलं आणि अरे हा तर माझा विनोद आहे. मग मस्त गळाभेट घेतली, बोलायला लागलो, रस्त्याच्या बाजूला गेलो, एका हॉटेलच्या ठिकाणी बसलो आणि आमच्या गप्पा सुरू झाल्या. मग काय विनोद, काय चालू आहे, कसं चालू आहे तुझं वगैरे वगैरे. मग तो सांगायला लागला, अरे काय खरं नाही यार. म्हटलं, म्हणजे काहून, काय झालं, काय करून राहिला तू आता? D.Ed मध्ये मित्रांनो एवढे चांगले मार्क घेतले त्याने. आणि ही जी D.Ed नंतर एक CET ची परीक्षा त्यावेळेस झाली होती मित्रांनो, त्या CETत मार्क कमी पडले, त्यावेळेस लागले नाही, एक दोन जणच लागले होते त्या बॅचचे. पण मित्रांनो, ही शिक्षक भरतीची परीक्षा म्हणजे नुसती परीक्षा नाही मित्रांनो, लोकांचं जीवन बदलून टाकते. त्याच्यानंतर किती प्रयत्न केले, मेहनत केली त्याने. आपल्या गावातल्या जिल्हा परिषद शाळेत जाऊन तो निशुल्क आपल्या गावातल्या पोरांना शिकवत होता मित्रांनो. पण आता नंतर लग्न झालं, जबाबदाऱ्या आल्या, तर घर चालवण्यासाठी तो शहरात आला. एका ठिकाणी शाळेवर जॉब केली, पण 2-3 हजार रुपये महिन्यात काय परवडत नव्हतं, म्हणून तो औरंगाबादला गेला. औरंगाबादला त्याने आता दुसऱ्याच कंपनीत कुठेतरी जॉब केला. मी त्याला विचारलं तेव्हा तो एक एक गोष्ट मला सांगू लागला. आणि कंपनीत जॉब करूनही मग काय जेमतेम शहरात राहणं, खर्च भागू नव्हता लागला. आणि मग घरी परत आला तर घरी गावातल्या जे काही मित्रमंडळी असतात, लोकांनी शिकून सवरून बेरोजगार आणि पुन्हा शेती करणाऱ्या मुलाला टोमणे मारायला सुरुवात झाली. आणि मग त्याचे टोमणे ऐकून ऐकून बिचारा हा एवढा खच्चीकरण झालं त्याच्या मनाचं मित्रांनो. एकेवेळी आम्हाला तो कविता म्हणून दाखवायचा मित्रांनो शाळेत असताना. तो काय म्हणायचा, त्याची कविता मला अजूनही आठवते मित्रांनो. त्याने काय म्हटलं होतं की तो सोन्याचा दिस येईल त्या दिसाची वाट मी पाहिल, तो सोन्याचा दिस येईल त्या दिसाची वाट मी पाहिल, मी भूत घडीला चुकलो येणारी घडी माझी राहील. बघा किती छान आहे की नाही. एक आशावाद त्याच्या कवितेमध्ये की तो दिवस माझ्या जीवनात नक्कीच येणार आहे, तो सोन्याचा दिवस येईलच, माझ्याकडून जरी काही चुका झाल्या असतील पण येणारी घडी ही माझी राहील. गरीब घरातून आलेला एक हुशार प्रतिभावंत मुलगा, पण या शिक्षक भरतीच्या चक्रव्यूहात तो काही समोर गेला नाही मित्रांनो. त्याने आपली फील्ड चेंज करणं पडली. तो कंपनीत जॉब केला, तिकडे जमलं नाही, घरी शेती करून राहिला आता मित्रांनो. आणि शेतात शेतकऱ्याची परिस्थिती पहा, यावर्षी किती पुरानं नुकसान केलेलं आहे मित्रांनो, त्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. तो मला सगळ्या गोष्टी सांगत होता, ऐकून म्हणजे मला म्हणजे खूप म्हणजे वाईट वाटत होतं. पण मी त्याला त्या ठिकाणी दिलासाच देण्याचा प्रयत्न केला की अरे विनोद, असं काय एवढं थोडी असते की नाही ना, प्रयत्न करायचे, प्रयत्न आपल्या हातात आहे. म्हणजे इतके प्रयत्न केले बाबा, तुला काय सांगू काय नाही, अक्षरशः म्हणजे करंट देऊन आणलं म्हणे मला. म्हणजे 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 त्याला खरंच मित्रांनो गोष्ट खोटी नाहीये, त्याला मानसिक खच्चीकरण त्याचं झालेलं आहे मित्रांनो. आणि एवढं मानसिक खच्चीकरण होऊन त्याला त्याच्या घरच्या मंडळींनी दवाखान्यात नेलं. डिप्रेशनमध्ये गेला होता तो, खूप जास्त डिप्रेशनमध्ये गेला होता. नंतर त्याचं लग्न झालं, लग्न झाल्यावर संसारिक जबाबदाऱ्या त्याच्यावर आल्या, त्याला 2 मुलं झालेले आहेत. आणि एवढं सगळं होऊन एकेकाळचा तो माझा मित्र, मित्रांनो खरंच आज मला सांगताना वाईट वाटतंय की जिवंत असताना देखील मी माझा मित्र गमावलाय. म्हणजे कसा गमावलाय, शरीरानं देखील तो शरीराने तरी जिवंत आहे, पण त्याने मनाने एवढी धास्ती घेतली, एवढं खच्चीकरण झालेलं आहे की एकेकाळचा तो आत्मविश्वासी मित्र आज मात्र एवढं खच्चीकरण झालेला एक त्यांना व्यक्ती बनून जगत आहे, जिवंत आहे, जगत आहे. शरीराने पण आपल्याला दिसतो धडधाकट, पण मनाने तो खचलेला आहे. माझ्याजवळ मित्राजवळ त्याने त्याची गोष्ट शेअर केली. म्हणजे शिक्षण घेऊन सुशिक्षित बेरोजगार होण्याची ही वेळ आलेली आहे. त्याच्याकडे प्रतिभा नसती तर गोष्ट वेगळी आहे, मला वाईट वाटलं नसतं. साधारण असता, ॲव्हरेज असता, किंवा त्याला शिक्षणातली काहीच माहिती नसती तर आपल्याला एवढं वाईट वाटणार नाही. पण he was a capable person and एखाद्या विलेजमधून येणारा मुलगा आणि खरोखर इतरांना मोटिवेट करणारा, चांगल्या कविता लिहिणारा आणि शिक्षण घ्यायला त्याने मित्रांनो शिकत असताना त्याने काम करून शिकला तो. असं नाही की त्याला म्हणजे घरून भरभरून सपोर्ट होता आणि कोणता क्लासेस वगैरे काही नाही, काही नाही, सगळं स्वतःच्या मेहनतीवर केलेलं होतं मित्रांनो. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की हा माझा मित्र मी गमावलाय का, हा प्रश्न मला पडला मित्रांनो. जेव्हा मी आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रत्येकाची काही ना काही कमेंट असते ना, तर मी स्वतःहून काळजीनं त्याला रिप्लाय करतो आणि ते रिप्लाय करत असताना माझी तुमच्याशी थोडीफार अशी बॉन्डिंग झाली आहे असं मला वाटते मित्रांनो. मी प्रत्येक कमेंटला आपलं समजून, आपला मित्र समजून रिप्लाय करतो. आपल्या चॅनलवर मी शिक्षक भरतीच्या संदर्भात व्हिडिओ टाकतो हे मला मान्य आहे. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, पण हा देखील माझा मित्र शिक्षक होण्याचं स्वप्न त्याने बघितलं होतं आणि त्याचं स्वप्न हे पूर्ण झालेलं नाही मित्रांनो.
त्याने मनापासून प्रयत्न केला. आणि आता त्याच्यानंतर TET आली. TET मध्ये तो पहिल्या TET मध्ये नापास झाला, मग मध्येच नापास झाला, पण तरी त्याने पुन्हा प्रयत्न केला आणि नंतर दुसऱ्या वेळेस TET दिली, नाही जमलं. CTET देऊन पाहिली, नाही निघाली. मग तो खचत गेला मित्रांनो. कारण काय की TET pass झाल्याशिवाय पुढची परीक्षा देता येत नाहीत आणि पुढच्या परीक्षेमध्ये देऊन मग त्याचा फायदा होत नाही. मग तो हळूहळू हळूहळू या सगळ्या प्रोसेसमधून बाहेर गेला आणि आज रोजी त्याने पूर्णपणे या शिक्षकाच्या नोकरीचा काय आज सोडून दिलेली आहे मित्रांनो. प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही ध्येय असतात, स्वप्न असतात. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनतीने प्रयत्न देखील करतात मित्रांनो. मग असे प्रतिभावान विद्यार्थी जर घरी आहेत, शेती करतात आणि पाहणं मन किती मोठं. घेतले मी त्याने जे वस्तू दिलेल्या आहेत त्या मी घेतल्या त्याला. मी आम्ही हॉटेलमध्ये चहा पण पाजला त्याला. तर मी त्याला म्हटलं की विनोद, काही काळजी करू नको, आता संपर्कात राहा, आपण पुन्हा देऊ परीक्षा. अरे एवढं काय आहे ना. तर मी थोडंसं त्याला एनकरेज केलं, पण मला सांगतानाच मी थोडासा नर्वस झालो मित्रांनो. Please don't feel odd. मग मी थोडंसं त्या ठिकाणी स्ट्रॉंगनेस दाखवून त्याला बोललो की बा अरे हे काय असं आहे ना, श्रीकृष्णानं कसं अर्जुनाला सांगितलं होतं आहे की नाही, आणि अर्जुन लढायला तयार झाला, तसा तू देखील या काय जीवनातला अर्जुन आहे. प्रत्येक जण आपण आपल्या जीवनातले अर्जुन असतो आणि कुठेतरी आपला मेंटॉर आपल्याला भेटतच. लक्षात घे है ना, जिंकेपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत लढायचं हेच काय खऱ्या योद्ध्याचं वैशिष्ट्य असते, असं बोलू लागलो मी त्याला. आणि अजून मी काय म्हटलो, हा मला एक कविता आठवली मित्रांनो, मी ती तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण मी त्याला सांगितलं की बा अरे असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, है ना. तिथे म्हटलं मी त्याच्यासमोर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, है की नाही. असं सांगितलं मी त्याला, तर त्याला थोडासा मस्त बरं वाटलं मित्रांनो त्याला. पण काहीतरी खूप वर्षानंतर भेट झाली, मध्ये कदाचित संपर्कात असतो तर कदाचित एवढं सगळं त्याच्या जीवनामध्ये घडत असताना कुठेतरी आपण सहकार्य करू शकलो असतो, याची थोडीशी खंत वाटू लागली मित्रांनो. पण आता मी त्याला नंबर दिलाय आणि आम्ही एकमेकांच्या संपर्कातही आहोत आणि तो देखील खुश होऊनच तिथून गेला. मग मलाही देखील चांगलं वाटलं. मी तुमचा वेळ नाही घेत मित्रांनो. आजची ही जी माझी भेट आहे मित्राची, ही तुमच्याशी मला शेअर करावीशी वाटली.
पण हे वास्तव मला तुमच्या समोर मांडत असताना की या विनोद सारखे अनेक विनोद आहेत है ना, जे हे शिक्षक होण्याचं स्वप्न पाहत आहेत मित्रांनो, आणि त्यांचा संघर्ष कदाचित याच्यापेक्षाही जास्त मोठा असू शकतो. त्यांचा संघर्ष म्हणा प्रत्येकाच्या जीवनात प्रत्येकाला माहित आहे की हे जे शिक्षक होण्याचं स्वप्न आहे, केवळ पहा शिक्षक ही केवळ भरती नाहीये, हे लोकांनी पाहिलेले स्वप्न आहेत आणि ते त्यांच्या जीवनाचं एक ध्येय पण आहे आणि कुठेतरी ते ध्येय पूर्ण करण्यासाठी प्रत्येक जण धडपडत असतो. तर त्या धडपडणाऱ्या माझ्या प्रत्येक मित्रासाठी आजचा व्हिडिओ आहे की मित्र, काही काळजी करू नका, कुठल्याही प्रकारचं खच्चीकरण करून घेऊ नका, कारण शिक्षक पात्रता परीक्षा पास होणं काही फार अवघड नाहीये मित्रांनो. जरी ते डिफिकल्ट वाटत असेल, पासिंग रेट त्याचा कमी असेल. बघा, मागच्या वर्षीच्या CTETची आकडेवारी आहे, 5 ते 6 लाख काहीतरी अर्ज भरले गेले आणि त्यातून 4 ते 4.5 लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या आणि एखादा लाख, 1-1.5 लाख विद्यार्थी ते परीक्षा पास झाले. या परीक्षा असतातच तशा, पण याच्यातून खचून जायचं नाही मित्रांनो. परीक्षा पास करण्यासाठी काहीतरी टेक्निक आणि टॅग किंवा काहीतरी लॉजिक लावून आपण त्या परीक्षा देऊ शकतो. थोडाफार अभ्यास करायचा, अभ्यास मेहनत करून आपण यश खेचून आणू शकतो मित्रांनो, आहे की नाही. त्यासाठी सराव करणे, कन्सिस्टन्सी ठेवणे आणि सतत प्रयत्न करणे आवश्यक असते. आणि खरा योद्धा तोच आहे मित्रांनो. जसं की मी त्याला सांगितलं तसं तुम्हाला देखील सांगतो की आपण प्रत्येक जण आपल्या जीवनातले अर्जुन आहोत आणि कुठे ना कुठे आपला कृष्ण आपल्या मनामध्येच आपल्याला जागृत करायचा असतो आणि आतून त्याचा आवाज ऐकायचा असतो मित्रांनो, की कधी मागे हटायचं नाही, है ना, लढायचं आहे. जो लढतो आणि यश खेचून आणतो तोच काय असतो, वीर असतो, तोच काय असतो, योद्धा असतो, आहे की नाही. परीक्षा काय येतात जातात, त्याच्यामुळे जीवनामध्ये नाराज व्हायचं नाही मित्रांनो, खचून जायचं नाही. तुम्ही देखील नाराज होऊ नका, खचून जाऊ नका मित्रांनो. आणि तुमच्या आसपासचे जर असे काही मित्र असतील तर लक्ष ठेवा मित्रांनो त्यांच्यावर, कारण आपलं देखील एक नैतिक कर्तव्य बनते की आपण अशा मित्रांना सहकार्य केलं पाहिजे. हे मित्र आपल्याला काही मागत नसतात मित्रांनो, यांना फक्त आपल्या दोन शब्दाची गरज असते आणि दोन शब्द जर आपले कोणाला धीर देत असतील तर ते द्यायला आपण थोडं संकोच करायला नाही पाहिजे असं मला वाटतं मित्रांनो. नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन येणारच आहे, पण आज ही माहिती तुमच्याशी शेअर करावीशी वाटली मित्रांनो. तर तुम्हाला जर वाटलं असेल किंवा मी तुमचा शैक्षणिक वेळ घेतला आहे तर त्याबद्दल मी तुमची क्षमा मागतो, पण this was an important information, that's why I was willing to express with you. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर मित्रांनो नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी नवनवीन अपडेट तुमच्यासमोर घेऊन येणारच आहे, जे की तुमच्यासाठी प्रत्येक गोष्ट महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला निसंकोचपणे सबस्क्राईब करून घ्या, इतर मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज माझे मिळत जातील. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.